नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा विषय समोर घेऊन येतोय, तो म्हणजे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची संख्या 2023च्या तुलनेमध्ये 2024मध्ये परीक्षेसाठी बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, त्याचबरोबर क्वालिफाय होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, त्याचबरोबर वाढलेली संख्या विद्यार्थ्यांची किती आहे आणि त्याचा कट ऑफवरती काय परिणाम होणार आहे, या संदर्भात आज आपण विस्तृत चर्चा करणार आहे. वास्तविक नीट UG 2023 साली जवळपास 2,77,903 म्हणजे 2,78,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि अपेअर झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या जी होती ती विद्यार्थ्यांची संख्या 2,73,819 एवढी होती. म्हणजे दरम्यान 2,74,000 एवढी संख्या होती. म्हणजे 4,000 विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये फॉर्म भरलेला नव्हता, म्हणजे फॉर्म भरूनसुद्धा परीक्षा दिलेली नव्हती. त्यावेळेस इलिजिबल विद्यार्थ्यांची संख्या ही 1,31,008 एवढी संख्या इलिजिबल महाराष्ट्रातून होती. 2024मध्ये जर पाहायला गेलं तर 2023मध्ये 2,77,903 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता, तोच 2024मध्ये 2,82,051 एवढ्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामधून नीटसाठीचा फॉर्म भरला होता. म्हणजे हाही संख्येमध्ये किती ग्रोथ आली समजा, नीट 2024च्या 23च्या तुलनेमध्ये 2024मध्ये 4,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म जास्त भरले होते. वास्तविक पाहता आपण जर ऑल इंडियाचा डाटा पाहायला गेलं तर दरम्यान 21 लाखापासून 23.5-24 लाखापर्यंत म्हणजे दरम्यान जवळपास 15% विद्यार्थ्यांची संख्या तिकडे वाढलेली होती. परंतु इकडे टक्केवारी पाहायला गेली तर मात्र ती टक्केवारी खूप कमी, अगदी 1% 1.5% दरम्यान वाढ आहे. म्हणजे नीट UG 2023च्या तुलनेमध्ये 2024मध्ये फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 4,000 एवढीच वाढले. कम्पॅरेटिव्हली नीट 2023मध्ये 2024पेक्षा गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी देशामध्ये फॉर्म भरणाऱ्यांची संख्या मात्र जवळपास 2.75 लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी जास्त फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे हा कम्पॅरेटिव्ह डाटा करायला गेलं तर महाराष्ट्रामधला डाटा विद्यार्थ्यांची फॉर्म भरण्याची संख्या कमी आहे. तसंच अपियर होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाहायला गेलं तर 2023मध्ये 2,73,819 एवढ्या विद्यार्थ्यांनी अपियर झाले होते. म्हणजे जवळपास दरम्यान 4,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरूनसुद्धा परीक्षेला बसले होते. तेच 2024मध्ये 2,82,051 एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आणि 2,75,457 एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. म्हणजे हा आकडा पाहायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की 5,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी परीक्षा देण्याची संख्या फक्त 2,000ने जास्त आहे.
तसं पाहायला गेलं तर नीट 23पासून 24मध्ये ऑल इंडियामध्ये मात्र दरम्यान 3 लाखाच्या आसपास विद्यार्थी म्हणजे 15% एवढी विद्यार्थ्यांची संख्या वाढ झालेली आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामधल्या विद्यार्थ्यांची संख्या मात्र आपल्याला फक्त 2000 एवढी संख्या वाढलेली आहे, ते पण 2,75,000च्या तुलनेत ती आकडा 1%पेक्षा कमी येतोय. ह्याचा कट ऑफवरती परिणाम होणार आहे का? तो 100% होणार आहे. ह्याच्यासाठी एक डिस्क्लेमर मग तुम्हाला सांगतो की 2023पर्यंत जी काही नर्सिंगसाठी सुद्धा आपल्याला नीटची आवश्यकता होती. ज्या विद्यार्थ्यांना नर्सिंग कॉलेजमध्ये फॉर्म म्हणजे ॲडमिशन घ्यायचं BSc नर्सिंगसाठी, त्यांना नीट देणं कंपल्सरी केलेलं होतं 2021पासून. त्यामुळे 21, 22 आणि 23 या 3 वर्षामध्ये नर्सिंगचे विद्यार्थीसुद्धा नीटसाठी फॉर्म भरत होते. परंतु 2024मध्ये मात्र आपल्याला नर्सिंगची CET separate घेण्यात आली आहे, त्यामुळे सुद्धा ते विद्यार्थी कमी असण्याची शक्यता आहे. म्हणजे हा एक टॉपिक आहे. परंतु एकंदरीत मात्र 2023च्या तुलनेमध्ये 2024मध्ये यावर्षी विद्यार्थ्यांची संख्या फक्त आणि फक्त 2000 एवढी संख्या वाढ झालेली आहे. हा पाहायला गेलं तर इकडे थोडा सुखकारक किंवा आपल्याला थोडंसं आनंददायी कट ऑफवरती परिणाम होणार असेल असं आपल्याला दिसत आहे. आपण समजा MBBSचा गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजमध्ये महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या सर्व कॉलेजमधल्या कट ऑफवरती याचा परिणाम होऊ शकतो का? तर 100% तो कट ऑफ जो आपण एक्सपेक्टेड पकडतो आहे त्याच्या तुलनेमध्ये निश्चित थोडासा कमीच राहणार आहे. आपल्याला सर्वसाधारणपणे पाहायला गेलं तर दर 2023मध्ये 583 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि 39,696 किंवा एक 40,000 रँक असणाऱ्या विद्यार्थ्याला यावर्षी 2023मध्ये शेवटचं कॉलेज गव्हर्नमेंटचं मिळालेलं होतं. तेच यावर्षी पाहायला गेलं तर तोच रँक म्हणजे 40,000चा रँक जो आहे तो 640 एवढ्या मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना येतो, म्हणजे तब्बल जवळपास 57 मार्कांचा अपसाईड या ठिकाणी आपल्याला पाहायचं. परंतु नवीन कॉलेज येणार आहे त्याचा एक 10 ते 12 मार्काचा आणि SMLमधला डिफरन्सचा 10-15 मार्काचा, म्हणजे असं सगळं मिळून 30 मार्काचा अपसाईड कमी होत आहे. त्यामुळे 27 ते 30 मार्काचा अपसाईड राहील असं माझं एकंदरीत म्हणणं आहे. त्यामुळे कट ऑफ जो आहे तो 640वरती हा ऑल इंडिया रँकनुसार दिसत आहे आणि 583 हा गेल्या वर्षीच्या तुलनेत होता आणि 40,000 एवढ्या रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं कॉलेज मिळालेलं होतं. ह्यावर्षी नव्यानं 10 कॉलेज वाढून गेलेले आहेत, त्यामुळे MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफवरती त्याचा जो परिणाम आहे तो दरम्यान आपण जो 640 पकडलेला आहे तो आपल्याला जवळपास 13 आणि हे 15 म्हणजे 27 मार्काचा डाऊन साईड येईल आणि आपल्याला जो पाहायला मिळेल ते 613पर्यंत कट ऑफ येईल आपल्या महाराष्ट्र राज्यामधील शेवटच्या राऊंडचा. राऊंड 1, 2, 3 याच्यानंतर सर्व प्रोसेस ज्यांच्या ज्यांचे ॲडमिशन झाले त्यांची बंद होते. ऑनलाईन स्ट्रीम वेकन्सी राऊंड 1, 2, 3मध्ये मात्र म्हणजे सर्वात शेवटचे लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट मात्र दरम्यान 615चा असू शकेल असा आमचा अंदाज आहे. टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून जो अभ्यास केलेला आहे विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी 85,100 53 एवढा रँक असणाऱ्या विद्यार्थ्यांना या म्हणजे तो जो मार्क्स होते त्यांना 525 एवढे मार्क्स होते मॉपअप राऊंडमध्ये किंवा राऊंड 3मध्ये. परंतु लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट दरम्यान <clears throat> 523पर्यंत काही विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं की जे इतर कॅटेगरीचे वगैरे विद्यार्थी होते. तो जर समजा 85,153 हा जो रँक आहे तो यावर्षी 595 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेटचा कट ऑफ राहू शकतो असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत 70 मार्काचा अपसाईड या ठिकाणी दिसतोय. परंतु यावर्षी 2 कॉलेज प्रायव्हेट येणार आहेत, त्याचबरोबर गव्हर्नमेंटचे 10 कॉलेजेस येणार आहेत. हा सर्व पाहायला गेलं तर 15 मार्काचा अपसाईड 70 मार्कामधून आपण वजा केला तर 55 मार्काचा राहतो आणि 55 मार्कामध्ये सुद्धा SMLमधला जो बदल आहे तो 10 ते 15 मार्काचा राहील. म्हणजे 40 मार्कानं कट ऑफ महाराष्ट्र MBBSचा 100% वाढेल. म्हणजे आपण जो एक्सपेक्टेड दिला आहे त्याच्यापेक्षा हा कट ऑफ हा कमीच राहील असं माझं एकंदरीत म्हणणं आहे. म्हणजे 40 मार्कानं जर कट ऑफ वाढत असेल तर 565 किंवा 70 हा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट महाराष्ट्र राज्यामधील असेल किंवा थोडासा 70च्या वरती जाईल असं एकंदरीत वाटत आहे. मी एकंदरीत <clears throat> ओपन, EWS आणि OBC, NTD या सर्व कॅटेगरीचा विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा 615 गव्हर्नमेंट कॉलेजचा राहील आणि प्रायव्हेट कॉलेजचा मात्र 570पर्यंत येईल असा एकंदरीत हा डाटा आपण एकत्रित केल्यानंतर आपल्याला दिसतो. म्हणजे ही सर्व बातमी दिलासादायक आपल्यासमोर निदर्शनात येत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या ही भारत देशातल्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या तुलनेत 15% भारत देशामध्ये संख्या वाढते, मात्र महाराष्ट्रामध्ये मात्र ती 1%च्या खालीच विद्यार्थ्यांची संख्या वाढून येताना दिसत आहे. एकंदरीत आपण जर इलिजिबल विद्यार्थ्यांची संख्या पाहिली तर गेल्या वर्षी 1,31,008 विद्यार्थी इलिजिबल झाले होते आणि यावर्षी इलिजिबिलिटी हे वाढून गेले 137ची इलिजिबिलिटी 164वर गेले ओपन आणि EWSचे आणि इतर सर्व कॅटेगरीचे विद्यार्थ्यांची संख्या 108पासून ते 129पर्यंत गेले. म्हणजे हे वाढून असूनसुद्धा 1,42,665 एवढे विद्यार्थी आपल्याला इलिजिबल होताना पाहिले. या ठिकाणी मात्र 11,000चा अपसाईड आपल्याला दिसत आहे. म्हणजे एकंदरीत जे काही मॅनेजमेंट कोट्यासाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कॉम्पिटिशन मात्र वाढलेलं आहे. यावर्षी 11,000 विद्यार्थी कॉम्पिटिशननं जास्त येत आहेत असं एकंदरीत वाटतंय. आज <clears throat> आपण महाराष्ट्र राज्यामधील भरणाऱ्या 2023 आणि 2024मध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला, अपियर झालेल्या आणि इलिजिबल झालेल्या विद्यार्थ्यांची संख्येच्या तुलनेमध्ये कट ऑफ होणारा परिणाम, त्याचबरोबर आपला ऑल इंडिया रँक आणि SMLवरती होणाऱ्या परिणामावरती आपण स्टडी करत गेलो आणि आपला जो expected cut off government MBBS, त्याचबरोबर गव्हर्नमेंट MBBSचा प्रायव्हेटचा सुद्धा MBBS प्रायव्हेटचा सुद्धा कट ऑफच्यावरती डिस्कशन आपण केले. हा डिस्कशन तुम्हाला आवडलं तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा <clears throat> की जेणेकरून आपल्या प्रत्येक अपडेट तुम्हाला तुमच्या डोर स्टेपपर्यंत जाण्याचा प्रयत्न होईल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.